नमस्कार बालमित्रांनो, मी आज तुम्हाला न नंबरचा एस कसा काढायचा आहे ते दाखवणार आहे. हे पहा, मी इथे वन काढून घेतले आहेत, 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 इथे वन काढून घेतले आहेत. आता आपल्याला असा आकार काढायचा आहे वाटीचा. हाफ सर्कल काढायचा आहे असा आणि काढायचा आहे हाफ सर्कल. आणि इथे अशी लाईन तिरपी लाईन काढायची आहे आणि काढायची आहे तिरपी लाईन. आणि असा हाफ सर्कल काढायचा आहे, आणखीन हाफ सर्कल काढायचा आहे आणि असे झिगझॅग काढायचे आहे, अजून झिगझॅग काढायचे आहे. माझा व्हिडिओ आवडला असल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.